आता सांगतोय आपल्या शैक्षणिक सहलीतील सर्वात महत्त्वाचा भाग आणि ज्याच्या नावावरून आपण सहल काढली असा हा आपल्या महाराष्ट्रातील स्वराज्यात शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातील समुद्री किल्ला सिंधुदुर्ग त्याच्या सहलीच्या निमित्ताने आपण इथं आलेलो आहे. या किल्ल्याबद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. छत्रपती शिवाजी महाराजांची दूरदृष्टी आणि समुद्री किल्ल्या बांधण्यामागची काय कारणं होती याच्याबद्दल नक्की तुम्हाला या ठिकाणी माहिती मिळेल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये जवळजवळ तीनशे पासष्ट किल्ले होते. असं असून सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांना काय त्यामध्ये सारस्थ वाटत नसायचं, कारण स्वराज्याला अनेक मार्गाने धोका निर्माण झालेला होता. गोव्याचे पोर्तुगीज, त्यानंतर इंग्रज, डच हे जे स्वराज्याचे शत्रू होते यांचा समुद्री मार्गे महाराष्ट्राला धोका निर्माण झालेला होता. शिवाजी महाराजांनी हे काळाची पावलं ओळखली आणि त्यांच्या लक्षात आलं, समुद्रामार्गे होणारा हल्ला आक्रमण जर आपल्याला रोखायचं असेल तर समुद्रावरती आपल्याला बळकट आणि भक्कम असे किल्ले बांधले पाहिजे. कारण त्यांनी जंजिरा किल्ला पाहिलेला होता. जंजिरा किल्ल्याची मोहीम शिवाजी महाराजांनी आखली, परंतु शिवाजी महाराजांना तो किल्ला जिंकता आला नाही. आणि मग असं करण्यापेक्षा आपणच आपल्या स्वराज्यात जर एखादा समुद्री किल्ला बांधला तर समुद्रातून येणाऱ्या शत्रूवरती लक्ष आपल्याला ठेवता येईल आणि आपल्याला या मार्गे व्यापार व्यापाराला सुद्धा चालना मिळेल. या सर्व गोष्टींचा विचार करून छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे चौसष्ट मध्ये या ठिकाणी किल्ला बांधण्याचं निश्चित केलं. किल्ला तर बांधायचा आहे, पण तो नेमका कुठे बांधायचा, समुद्राच्या कुठल्या बेटावर बांधायचा? आपल्या लक्षात येतं की बाबा इथंच का बांधला असेल, समुद्र तर फार मोठा आहे, हेच ठिकाण का? शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस हा मनसुबा आखला की समुद्रामध्ये आपल्याला किल्ला बांधायचा आहे, ज्यावेळेस सगळ्याची त्या ठिकाणी मिटिंग घेतली त्यावेळेस त्यांनी त्यांचा मनसुबा सांगितला. त्यावेळेस स्वराज्यातील अनेक लोक याचा शोध घ्यायला लागली की नेमका किल्ला कुठं पाहिजे. आणि मग सगळे सेनापती जिकडे तिकडे गेल्याच्या नंतर हे ही जी बेट आहे याला कुर्डे बेट म्हणतात, कुर्डे. या कुर्डे बेटावरती हा किल्ला बांधण्याचा निश्चय त्या ठिकाणी करण्यात आला. हे ठिकाण ज्यांनी नेमलं निवडलं त्यांना बरेचसं बक्षीस छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी दिलेलं होतं. आता ठिकाण तर निश्चित झालं, मग या ठिकाणी किल्ला बांधायला त्या काळामध्ये एक लाख होन एवढी रक्कम गेलेली होती. हा किल्ला जवळजवळ अठ्ठेचाळीस एकरामध्ये आहे आणि याची तटबंदी जर आपण बघितली तर तीन किलोमीटर अंतर, आपण जर पूर्ण फिरलो तर किती किलोमीटर अंतर होतंय? तीन किलोमीटर वरती पसरलेला हा किल्ला आहे. या किल्ल्याचं वैशिष्ट्य असं की आजूबाजूला सगळीकडे पाणी आहे, चारही बाजूनी खारट पाणी आहे, परंतु इथं तीन विहिरीत त्या विहिरीचं पाणी मात्र गोड आहे. त्या तीन विहिरीला नाव आहेत, एक आहे साखर विहीर, त्यानंतर दही विहीर आणि दूध विहीर, असे तीन विहिरी आहेत, त्याचं पाणी हे गोड आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये सोळाशे चौसष्टच्या काळामध्ये इथं या किल्ल्यावरती जवळजवळ पस्तीस ते चाळीस स्वच्छतागृह बांधली होती. आपण आता सगळे म्हणतो की स्वच्छतेचा संदेश गाडगे बाबांनी दिला किंवा ग्राम स्वच्छता अभियान आता राबवतो, पण खरी ग्राम स्वच्छता अभियान छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे चौसष्ट सालीच राबवलेलं होतं. म्हणजे किती दूरदृष्टी बघा की हा जो गहाण कचरा आहे तो इथं तिथं न जाता या ठिकाणी कुठंतरी तो झिरपला पाहिजे आणि त्या काळामध्ये शिवाजी महाराजांनी स्वच्छतागृह इथं बांधलेली होती, त्याचा साक्ष देणारा हा किल्ला. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या मंदिराच्या समोर आता आपण उभा आहे हे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे. तुम्ही आतमध्ये जर रोखून बघितलं तर आपल्याला त्या ठिकाणी शंकराच्या मूर्तीसारखी मूर्ती दिसली. छत्रपती राजाराम महाराज जे शिवाजी महाराजांचे मुलगा होता, त्यांना असं वाटायचं की माझे वडील म्हणजे शंकराचाच अवतार आहेत आणि त्यांना मी देव मानतो. खरं तर आपले सर्वांचंच दैवत आहेत छत्रपती शिवाजी महाराज, परंतु शिवाजी महाराजांना खरं कुणी ओळखलं सगळ्यात अगोदर तर ते त्यांच्या मुलांनी राजाराम महाराजांनी ओळखलं आणि म्हणून हे मंदिर छत्रपती राजाराम महाराजा महाराजांनी बांधलं. म्हणून महाराष्ट्रामधलं पहिलं मंदिर जे आहे शिवाजी महाराजांचं ते या ठिकाणी आहे, सिंधुदुर्ग किल्ल्यावर. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची बसलेली मूर्ती सुद्धा इतरत्र तुम्हाला कुठंच दिसणार नाही. सिंहासनावर बसलेले राजा शिवाजी महाराज दिसतील, अश्वारूढ घोड्यावर बसलेले दिसतील, परंतु खाली बसलेले शिवाजी महाराज फक्त आपल्याला सिंधुदुर्ग किल्ल्यावरती पाहायला मिळतील. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे या किल्ल्यावरती पहिल्या काळामध्ये दोनशे अठ्ठावीस फुटाचा एक ध्वज होता शिवाजी महाराजांच्या काळामध्ये. आता खरं तर मी आले आले तीच बघत होतो इथं कुठं ध्वज आहे का, आता काय पाहायला मिळत नाही, परंतु इतिहास साक्षीला आहे. दोनशे अठ्ठावीस फुटाचा ध्वज ज्यावेळेस होता त्यावेळेस शत्रूला जर तो ध्वज दिसला केशरी रंगाचा, कुठल्याही शत्रूंनी शिवाजी महाराजांच्या विरोधात जाण्याची हिंमत त्या काळामध्ये केली नाही. तर हा अजून एक वैशिष्ट्य येतं असं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या उजव्या हाताचे आणि डाव्या पायाचे ठसे आपल्याला या ठिकाणी मिळतात. शिवाजी महाराजांना आपण तर काय कोणी पाहिलेलं नाही, परंतु त्यांचे हात कसे होते, त्यांचा पाय कसा होता, तिथं जरी आपण नतमस्तक झालो तरी आपण सगळ्यांनी त्याचं आपल्याला भाग्य लाभलं असं आपल्याला निश्चितपणाने म्हणता येईल. तर स्वराज्याच्या दृष्टीने खूप महत्वाचा असणारा असा हा किल्ला आहे. या सिंधुदुर्ग किल्ल्याने इथल्या महाराष्ट्राला, पश्चिम महाराष्ट्राला एक वेगळी ओळख निर्माण करून दिलेली आहे. आणि इथं ज्यावेळेस मोठा उत्सव साजरा केला जातो, आज सुद्धा इथं पालखी उत्सव फार मोठा होतो. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून जे शिवभक्त आहेत ते या ठिकाणी येत असतात. अशा प्रकारचे गडकोट किल्ले आपण सुद्धा पाहिले पाहिजेत. इथलं पावित्र्य आपण राखलं पाहिजे, इथली स्वच्छता आपण ठेवली पाहिजे. ज्यावेळेस आपण आतमध्ये एंट्री केली, एंट्री केल्याच्या नंतर तुम्ही तिथं खरं तर निरीक्षण करायला पाहिजे होतं. ज्यावेळेस आपण गडाच्या आतमध्ये आलो तरी सुद्धा आपल्याला कुठं दरवाजा दिसला नाही. म्हणजे या काळातलं म्हणजे त्या काळातलं वैशिष्ट्य असं, समुद्रामार्गे जरी आले तरी नेमकं प्रवेशद्वार कुठं आहे हे शत्रूला माहिती नाही झालं पाहिजे. म्हणजे सेम टू सेम त्या जंजिऱ्याची कॉपी याला म्हटलं तरी चालतं, किंवा स्वराज्याचा जंजिरा म्हणून या किल्ल्याची खरी ओळख. जंजिरा जसा अभेद्य किल्ला होता तसा हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टीचं उत्तम उदाहरण मानलं जातं. जोपर्यंत शिवाजी महाराज इथं होते किंवा जोपर्यंत स्वराज्यात हा किल्ला होता तोपर्यंत इथं कुणीही वाकडी नजर टाकली नाही. कालांतराने इंग्रजांनी इथं आक्रमण केलं होतं. इथं बराचसा भाग किंवा बरचसं संपत्ती त्यावेळेस इथं होती. इथली संपत्ती इंग्रजांनी त्या काळामध्ये सुद्धा लुटून नेलेली होती. आज जरी आपल्याला सगळं जमीनदोस्त झालेलं दिसत असलं तरी त्या काळामध्ये.